चिपळी या गावात तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या संख्येने बालगोपालांनी वेगवेगळी वेशभूषा परिधान करून सगळ्यांचे लक्ष वेधले. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी वेगवेगळी भूमिका परिधान केलेल्या चिमुकल्यांना व सर्व बालगोपालांना बक्षीस देऊन त्यांचे मनोबल वाढवले. या कार्यक्रमाप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव अंकुशराव झंजाड, आडतीय दलाल शंकर शेंडे, हेमंत तलवारे गुरुजी, विकास पुडके, ग्रामपंचायत सदस्य महादेव पुडके, माजी सरपंच मोरेश्वर खळदकर, माजी सरपंच लक्ष्मण बांधते, राष्ट्रपाल जंजाड, रामा तलवारे, धनराज पुडके, गुलाब शेंडे, राजू पुडके व सर्व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.